काँग्रेसच्या हातातून सांगलीची जागा दुसऱ्यांदा निसटणार का? नेत्यांच्या अस्तित्वाचा प्रश्न. प्रदीर्घकाळ काँग्रेसचा बालेकिल्ला असलेल्या SANGLI लोकसभा मतदारसंघात गेली 10 वर्ष भाजपने वर्चस्व प्रस्थापित केलेलं आहे. काँग्रेस विरोधात बाकावर बसली असली तरी पण त्यांनी निवडणूक लढण्यासाठी सांगलीची जागा मिळणं कठीण झालेलं आहे. 2019च्या निवडणुकीत घटक पक्ष असलेल्या स्वाभिमानी शेतकरी संघटनेने ही जागा हस्तगत केली. आता दुसरा घटक पक्ष असलेल्या शिवसेनेने उद्धव ठाकरे यंदाच्या निवडणुकीत त्यांची जागा याच जागेवरील दावेदारी मजबूत केली आहे. त्यामुळे यंदाही सांगलीची जागा काँग्रेसच्या हातून निसटण्याची शक्यता आहे. SANGLI लोकसभा मतदारसंघात काँग्रेसच्या अस्तित्वाचा प्रश्न निर्माण झाला आहे. वसंतदादा घराण्याचे या मतदारसंघावर 1980 ते 2014 या काळात तब्बल 34 वर्षे वर्चस्व राहिले. 2014 नंतर भाजपने सलग 2 निवडणुकात काँग्रेसला धूळ चारली. 2019च्या निवडणुकीत काँग्रेसचे निवडणुकीतील अस्तित्व संपुष्टात आले. 1962 नंतर प्रथमच या मतदारसंघात उमेदवारी यादीत काँग्रेसचा उमेदवार नव्हता. आता 2024च्या उमेदवारी निवडणुकीत पुन्हा ही जागा काँग्रेसच्या माध्यमातून लढण्याची तयारी स्थानिक नेत्यांनी केल्यानंतर यंदा उमेदवारांच्या यादीत काँग्रेस असेल की नाही याची कोणालाच खात्री नाही. शिवसेनेने उद्धव ठाकरे गट SANGLI मतदारसंघावरील दावा मजबूत केला आहे. उमेदवार कोण असेल याचे संकेतही दिले आहेत. काँग्रेसचे नेते कितीही जोरदार दावा करत असले तरी अशाच दावेदारीच्या वातावरणात मागील निवडणुकीत त्यांच्या हातातून ही जागा घटक पक्षाकडे गेली होती. यंदाही तसेच वातावरण आहे. पक्षाची ताकद असूनही ही जागा काँग्रेसला मिळण्यात येत असलेल्या अडचणी स्थानिक नेत्यांच्या अपुऱ्या प्रयत्नांचा परिणाम आहे. राज्य व केंद्र स्तरावर असलेला स्थानिक नेत्यांचा दबदबाही कमी झाल्याचे संकेत यातून मिळत आहेत. Bureau report, SBN Marathi, Sangli.